हॅलो, मी आज तुम्हाला गड्डू चिंकी आणि त्यांचा वाढदिवस याची गोष्ट सांगणार आहे. तर मग एक दिवस आणि एक सकाळी गड्डू चिंकीचा वाढदिवस असतो, म्हणून ते खूप खुश असतात. घरी आई बाबा त्यांना हॅपी बर्थडे विश करतात. मग जेव्हा ते शाळेत जातात तेव्हा त्यांचे शाळेतील मित्र पण हॅपी बर्थडे विश करतात. तर मग जशी शाळा सुटती तसे सगळे त्यांचे जो मित्र असतात त्यांना आपल्या बर्थडे पार्टीमध्ये इन्व्हाइट केलेलं असतं, पण कोणीच येत नाही. सगळे म्हणतात आम्हाला आमच्या आईबाबांबरोबर कोणत्या तरी कामाने जायचं आहे. तर मग कोणते गड्डू चिंकी दोघीही गड्डू चिंकी खूप उदास होतात आणि उदास उदास होऊन घरी येऊन जातात. तेवढ्यात आई म्हणते, अरे ते नाही आले तर काय झालं, आम्ही तर आहेत, आम्ही दोघं आपण खूप मजा करूया. पण तेवढ्यात त्यांच्या घरची घंटी वाजते, टिंग डोंग, आणि त्यांचे सारे मित्र म्हणतात सरप्राईज. तर मग गड्डू म्हणतो, पण तुम्ही तर बाहेर गेले होते ना? तर मग ते म्हणतात हसून गड्डू चिंकीचे मित्र, नाही, आम्ही गंमत केली होती, आमचं मित्राच्या वाढदिवसाच्या पार्टीला आम्ही नाही येणार असं होऊ शकत नाही. तर मग सगळ्यांनी खूप मज्जा केली आणि अशा प्रकारे गड्डू चिंकीचा वाढदिवस साजरा केला. तर या गोष्टीतून आपल्याला हे शिकायला मिळतं की समजूतपणा दाखवायला पाहिजे. अशी होती गड्डू चिंकी आणि त्यांचा वाढदिवस याची गोष्ट.